जाहीर सभा, जाहीर सभा, जाहीर सभा. छत्तीस धामणगाव विधानसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे लोकप्रिय उमेदवार युवा मित्र डॉक्टर निलेश ताराचंद विश्वकर्मा यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा. प्रमुख वक्ते श्रद्धेय ॲडव्होकेट प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर, राष्ट्रीय अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी. येत्या शुक्रवार दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी दुपारी एक वाजता भोयर लेआउट, नांदगाव खंडेश्वर येथे. तर चला चला चला, श्रद्धेय ॲडव्होकेट प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांची धगधगती वाणी ऐकण्यासाठी सर्वांनी एकत्र या आणि युवा मित्र डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांच्याकरिता विधानसभा निवडणुकीत नवा इतिहास घडवूया. लक्षात ठेवा, सिलेंडर, सिलेंडर, सिलेंडर. चला तर भेटूया आणि परिवर्तनाचा संकल्प करूया.